APN news, सत्य आणि सकारात्मक.
गोर सेनेच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष dattabhau rathod यांच्या संकल्पनेतील गोर बंजारा वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगरमधील यशवंतराव चव्हाण सभागृह या ठिकाणी दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी हा कार्यक्रम असणार आहे. बंजारा समाजातील नववधूवर, vidhva, vidhur, ghataspotit महिला पुरुष तसेच divyang यांच्यासाठी हा उपक्रम अत्यंत उपयोगी असणार आहे. संपूर्ण राज्यातून या ठिकाणी संबंधित विषयाला अनुसरून जास्तीत जास्त समाज बांधव एकत्र येणार आहे व या संधीचा लाभ घेऊन आपली समस्या सोडवणार आहेत. विशेष म्हणजे यामध्ये सहभागी होण्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी या स्क्रीनवर दिलेल्या 8055888855 या मोबाईल नंबरवर संपर्क साधून दिनांक 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत आपली नाव नोंदणी तसेच संपूर्ण माहिती द्यायची आहे, जेणेकरून आयोजकांना त्याप्रमाणे सर्व नियोजन करता येईल. तेव्हा तुम्ही स्वतः ओळखीचे, शेजारी पाजारी, पाहुणे, आप्तेष्ट, आपल्याशी संबंधित असलेल्यांना याबद्दल माहिती देऊन त्यांना याबाबत कळवावे व हा सामाजिक उपक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. APN न्यूजसाठी अर्जुन नूसावत, chatrapati sambhajinagar.
नमस्कार, माझं नाव dattabhau rathod, chatrapati sambhajinagar या ठिकाणी मी कार्यरत आहे. gor sena गोरशिकवाडी ह्या संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष आहे. 25 फेब्रुवारी 2024ला chatrapati sambhajinagar येथे गोर बंजारा समाजाच्या वतीने वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात येत आहे. ह्या मेळाव्यामध्ये सहभागी म्हणून यंग जनरेशनच्या काही मुली आहेत, डॉक्टर प्रोफेशनच्या काही मुली आहेत, काही IRS लोकांचे नावनोंदणी आपल्याकडे आहेत. यामध्ये डॉक्टर आहेत टॉप प्रोफाईलचे, ज्यांना चांगला पॅकेज आहे ते आहेत. ह्यामध्ये आपण vidhva, vidhur आणि divyang ह्या लोकांचा पण यामध्ये आपण समावेश करून घेतलेला आहे. याच्या पाठीमागचा अनुषंग असा आहे की पाठीमागच्या जवळपास नाही नाही म्हटलं तर एक 12-15 वर्षापासून जेव्हा आपण ह्या क्षेत्रात कार्यरत असताना आपल्या समाजाच्या काही ज्या अडचणी आहेत, ज्या बंजारा समाजाच्या ज्या अडचणी आहेत त्या फार गंभीर अडचणी निर्माण झाल्यात आणि ते आमच्या निदर्शनास आल्यात, म्हणून आम्ही हा कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आयोजन chatrapati sambhajinagar येथे केलं आहे. एकंदरीत वधू मिळणे ही एक फार मोठी अडचण निर्माण हा बंजारा समाजामध्ये झाली आहे. आणि काही मुलांच्या काही अपेक्षा असतात. अपेक्षा म्हणजे काही मुलं अमेरिकेला आहेत, त्यांना IITच्या मुली महाराष्ट्र राज्यातून पाहिजेत. काही मुलांच्या काही IRS आहेत, त्यांना MBBS, MD किंवा त्या क्वालिफाईडच्या मुली त्यांना आज पाहिजे अशी त्यांची अपेक्षा असतात. मुलींच्या काही अपेक्षा असतात, मुलांच्या त्या अपेक्षा त्यांच्या पूर्ण होत नाहीत, म्हणून बऱ्याचशा ठिकाणी मला असं वाटतं की डिवोर्स, घटस्फोट ह्या प्रकार वाढलेला आपल्या तुम्हाला आम्हाला माहिती आहे. एकंदरीत हा कार्यक्रम मी घेतो जवळपास 2011 ते आज 2024 आहे. यामध्ये नाही नाही म्हटलं तर एक 9 ते 10 कार्यक्रमाचा मी साक्षीदार आहे आणि 4 कार्यक्रम माझ्या हाताने घडलेले आहेत वधूवर. त्यानिमित्ताने जवळपास महाराष्ट्र राज्यातून नाही नाही म्हटलं तर 270पेक्षा जास्त सोयरिकी ह्या माझ्याकडनी झालेल्या आहेत आणि माझा सक्सेस रेट जे आहे आत्तापर्यंत मला असं वाटतं की 98% पेक्षा पण जास्त आहे. कारण काय की मुलांच्या अपेक्षा त्या पद्धतीने पूर्ण होतात, मुलींच्या अपेक्षा त्या पद्धतीने पूर्ण होतात. मग यामध्ये विस्कळीत पारिवारिक विस्कळीत होण्याचं कारणच निर्माण होत नाही. म्हणून एकंदरीत हा कार्यक्रम 25 फेब्रुवारी 2024ला chatrapati sambhajinagar येथे आहे. कार्यक्रमाचा जो स्थळ आहे तो भानुदास chavan सभागृह, गव्हर्मेंट इंजिनिअरिंग कॉलेजच्या बाजूला AC hall आहे. हॉल एकदम व्यवस्थित आहे. हॉलची कॅपॅसिटी 1000 लोकं बसतील असे हॉलची कॅपॅसिटी आसन ग्रहण आज 1000 लोकांपेक्षा जास्त आहे. बंजारा समाजाला फक्त हा व्यक्तिगत बंजारा समाजापुरताच कार्यक्रम मी आव्हान असा करतोय की ज्या समस्या निर्माण होत आहेत आजच्या घडीला, कित्येक लोक ghataspotit होत आहेत, कित्येक लोक ghataspotit होण्यापाठीमागचा कारण असा आहे की मी आता सांगितल्याप्रमाणे की मनाप्रमाणे मुलगी मिळत नाही, मनाप्रमाणे मुलगीला मुलगा मिळत नाही, त्या कारणाने मॅक्झिमम घटस्फोट होतात. नोंदणी फीस आपण निःशुल्क घेतलेला आहे. आपण कोणाकडनी मागणी केलेली नाही पैशाची एक रुपया आपण, आणि कोणालाच आपण एक पैसा द्या मामाला कार्यक्रम घेतो असं कोणाकडनी अपेक्षित म्हणजे फंडिंग कोणाकडनी घेऊन कार्यक्रम घेतलेला नाही. आपण इंडिव्हिज्युअल लेवलला हा कार्यक्रम घेत आहोत.
नाव नोंदणी करायसाठीचं क्रायटेरिया म्हणजे फॉर्म वगैरे आहे का?
हा, नाव नोंदणीसाठी एकंदरीत त्यांना प्रॉस्पेक्टिंग म्हणजे त्यांचा बायोडाटा पाठवायचे, 2 फोटो पाठवायचे आणि आमच्या काही प्रथा आहेत बंजारा समाजाच्या, त्या प्रथेप्रमाणे आम्ही ते नावनोंदणी करतो.
कोणाकडे द्यायचं काय?
त्यानंतर आम्ही एक बुकलेट बनवणार आहोत, एक पुस्तिका. एक पुस्तिका जवळपास 1000 प्रतिपेक्षा जास्त पुस्तिका आम्ही प्रिंट करणार आहोत आणि महाराष्ट्र राज्याच्या जवळपास 35 जिल्ह्यापेक्षा बी जास्त ठिकाणी आम्ही ते पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
APN news, सत्य आणि सकारात्मक.